पुण्यामध्ये न्यायालयामध्ये राहुल गांधी यांनी सावरकरांचा अपमान केला म्हणून सावरकरांचे नातू सात्यकी सावरकर यांनी एक केस दाखल केली आहे. आणि त्याच्यामध्ये आज त्यांनी सांगितलं राहुल गांधीच्या वकिलांनी की गोपाळ गोडसे जो नथुराम गोडसेचा भाऊ, ज्यांनी महात्मा गांधीच्या हत्येमध्ये दोघं ते आरोपी मुख्य, त्या दोघांना फाशी झाली. तो गोपाळ गोडसेची मुलगी हिमानी सावरकर आहे, म्हणजे सात्यकी सावरकरची आई. आणि असा तो गौप्यस्फोट वगैरे झाला. दोन हजार दोनमध्ये मी पुण्यामध्ये कराड जनता सहकारी बँकेच्या मार्फत एक योजना बनवली होती, विदाऊट गॅरंटर, विदाऊट तारण पन्नास लोकांना मी व्यवसाय करून उभे करून दिले होते, कम्प्युटर संगणक संघ. काही लोकांनी पैसे कमवले, काहींनी बदनामी केली, काय विचारू नका. म्हणजे एक एक ह्या सात्यकी सावरकरला मी बिझनेस उभा करून दिला होता. आणि त्याच्या आईची फार इच्छा होती की माझ्या मुलाचं करिअर बनावं वगैरे, म्हणजे सात्यकीचं. आणि सावरकरांची सहा सोनेरी पानं जे पुस्तक आहे ना, त्याचे कॉपीराईट हिमानी सावरकरांकडे होते. तर कसब्यामध्ये तिच्या घरी जाणं येणं असायचं माझं. आणि हिमानी सावरकर हे गोपाळ गोडसेंची मुलगी मला माहीत होतं. मी त्यांना जास्त काही ह्या विषयावर बोलू नाही कधी. मी कोणत्याही महात्मा गांधीची नातू काय करतो, मग त्याचं त्यांना महात्मा गांधीचं अमुक एक भानगड होती वगैरे, ह्या ह्या गोष्टीत मी जात नाही कधी. मी स्वामीजींच्या सोबत जेव्हा काम करायला सुरुवात केली तर मला स्वामीजींच्या खूप भानगडी आहेत असं पुण्यातल्या अनेक लोकांनी सांगितलं. पुढे सांगितलं त्यांची बायको पळून गेली, पुढे मग सांगितलं त्यांच्या असे असे लफडे आहेत, मग ते हे ते सगळं. मी लोकांना नेहमी सांगायचो, माझा हे आजचा नाही आहे, माझं पस्तीस वर्ष चाळीस वर्षापासून माझे व्ह्यूज आहे. माझं म्हणणं आहे की ज्या महापुरुषांनी महान कार्य केलं आहे त्यांचे व्यक्तिगत प्रॉब्लेम हा काही इश्यू होऊ शकत नाही, कळलं की नाही? ते म्हणजे आर एस एस आणि भाजपचे लोक काही वर्ष होते, गा गांधींच्या बाजूला दोन मुली आहेत आणि मग तो नेहरू आणि माउंटबॅटन, जी ते लेडी माउंटबॅटन चालू आहे सगळं अनेक वर्ष. तर माझं म्हणणं आहे म्हणजे भानगडी करणाऱ्या लोकांनी त्यांनी क्रांती केली आहे ना, त्यांनी देशासाठी लढले, स्वातंत्र्यात. आता सावरकरांची विच तुम्हाला पटत नाही, ठीक आहे, त्यांनी काही चार गोष्टी केल्या, महात्मा गांधींनी काही गोष्टी केल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या, नेहरूंनी केल्या. आपापल्या पद्धतीने प्रत्येक माणसात गुणदोष असतात हो. प्रत्येक माणूस हा फ्रजाईल आहे. येशू ख्रिस्ताने एका ठिकाणी म्हटलं आहे की फ्लेश is weak, flesh आपलं शरीराने माणूस कमजोर आहे, त्याचे सुख दुःख आहे, त्याचे प्रॉब्लेम्स आहे, त्याला टेम्पटेशन आहे. प्रश्न असा आहे की त्याच्या स्वतःच्या गुणदोषावर मात करून त्याने राष्ट्रासाठी काय केलं, पुढच्या पिढीसाठी काय केलं, देशासाठी काय केलं. म्हणून माझं सात्यकी सावरकरला आव्हान आहे की त्यांनी केस मागे घ्यावी, कारण आता त्याच्यातून मग राहुलच्या आईची बदनामी, तिच्या आईवडिलांची बदनामी या करण्यात काही अर्थ नाही आहे, सगळं बकवास आहे. आणि केस मागे घ्यावी, कारण सावरकर, महात्मा गांधी किंवा असे जे लोक असतात ना, किंवा कोणी कॉम्रेड.